तर धाराशिवमध्ये देखील विजेच्या कडकडाटासह मुसळधार पावसानं हजेरी लावली आहे. 8 दिवसांच्या विश्रांतीनंतर पावसाला पुन्हा सुरुवात झाल्यामुळे जनजीवन विस्कळीत झालं होतं. तर पावसामुळे खरीपातील soybean सह इतर पिकांचं मोठं नुकसान होण्याची शक्यता आहे. पुढची बातमी, रायगडच्या roha, morod, mangaon, नागोठणेमध्ये वरुण राजा बरसला. अनेक दिवसांच्या विश्रांतीनंतर आज पुन्हा पावसानं हजेरी लावली आहे. उद्या रायगड जिल्ह्याला orange alert देण्यात आलाय. तर या संदर्भातला आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधींनी.
मी आहे सध्या मुंबई गोवा महामार्गावर. आपण बघितलं तर अनेक भागांमध्ये हा जो पाऊस आहे तो रायगड जिल्ह्यामध्ये बरसताना पाहायला मिळतोय. गेल्या आठवड्याभरापासून हा पाऊस आहे तो विश्रांतीसाठी गेला होता, मात्र आपण बघितलं तर पावसाचा हंगाम जसजसा संपत येतोय त्याच्या एंडिंगला आता हा पाऊस आहे तो कोसळताना पाहायला मिळतोय. आपण बघितलं तर पुढील 2 दिवस आहेत ते रायगड जिल्ह्याला orange alert देण्यात आलेला आहे. त्यामुळे मुसळधार पाऊस कोसळण्याची शक्यता हवामान विभागाकडून देण्यात आलेली आहे. त्यामुळे मच्छीमार बांधव असतील किंवा इतर नागरिक आहेत त्यांना समुद्रामध्ये किंवा इतर मच्छीमारी करण्यासाठी समुद्रात जाण्यास जिल्हा प्रशासनाकडून मनाई करण्यात आलेली आहे. आणि त्यामुळं पुढील 2 दिवस आहेत ते orange alert असल्यामुळं पावसाचा जोर वाढला तर पुन्हा एकदा रायगड जिल्ह्यामध्ये पूर परिस्थिती निर्माण होऊ शकते. त्यामुळे जिल्हा प्रशासनानं नागरिकांना आजपासूनच सतर्कतेचा इशारा दिलेला आहे. ganesh papadekar, ABP Majha, Raigad.